तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आज आमचे दाजी अं, गायके पाटील यांच्यावाल्या शेतामध्ये खामगावला. तर त्यांनी आज अ, मक्काचा प्लॉटचा कार्यक्रम ठेवला होता एकावन्न झिरो सहाचा. तर दाजीबाई बोलले, बाबा लय भारी सीड आहे आणि ॲव्हरेज खूप देतो. बघू आता आपण कसं काय आहे, त्याच्या कणसाच्या दाण्याची संख्या किती आहे, काय आहे, सगळं सगळं बघू. चला तर आलो मित्रांनो आपण आता इथं. बघा, हे मक्का आहे बरं का. अरे बापरे दाजी, आले लयच वजन आहे हो याला तर.
लय वजन आहे खरं.
हं? तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, हे अं, एकावन्न झिरो सहा सीड याचं वाला वाण आहे मक्काचा, हायटेक कंपनीचा. तर त्याला हे बघ शेंडा, पुढं शेंडा दिसत नाही त्याला काही, सगळे दाण्याचे हे बा. आणि त्याच्यानंतर बुडूक, हे पाचट जर काढलं ना याचं सुद्धा मिळून जाईल सगळं सगळं. एकदम जबरदस्त मक्का आहे आणि पूर्ण वाळेल आहे बरं का आता ही, कारण जास्त पाऊस झाल्यामुळे ना अं, खूप दिवसापासून पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे काढणी थोडी लेट झाली, पण तरी एवढं जबरदस्त वजन आहे अजून, तर लय भारी.
काय मार्केट आहे.
आता साहेब सांगतील तुम्हाला याच्याबद्दल थोडीफार माहिती. साहेब सांगा बरं.
तात्या, एकावन्न झिरो सहा आहे आपलं वाण.
हम्म.
हे बघा तुम्ही, टोकापर्यंत कंस दाणे भरलेले आहेत आणि सगळ्यात महत्वाचं जे आहे तर लवकर येणारं वाण आहे.
आहे ना. हम्म.
म्हणजे लागवडीपासून तुम्हाला खरीपामध्ये शंभर ते एकशे पाच दिवसात निघून येते.
बरोबर आहे ना.
तुम्ही प्रत्येक कंस बघू शकता.
तर आता हे सोलेल कंस आहे शेतकरी भावांनो, आता मी एक सोलून दाखवतो, बघू आपण. या हो, समोर या, इकडे या बा. हे बा, असं काही नाही का सोलेलच दाखवले, सोलून दाखवलं. हे बा डायरेक्ट शेंडा, इकडे बुडूक, हे बा बघू शकता तुम्ही.
हे पहा ना, खाली किती पूर्ण सँड हे पहा. ते जाऊन तो कदा पण मी शेतकरी सांगतो.
<laughs>
हा हा शेत हा.
तर मित्रांनो, ह्या एका कणसाला अशी हार जर मोजली आपण एक, ते सोळा राऊंड आहे आणि एका याला कमी जास्त पंचेचाळीस असे दाणे भरत्या, म्हणजे एका कणसाला कमी जास्त सहाशे ते साडेसहाशे दाणे भरतील.
शंभर साडेसहाशे दाणे.
याच्यावरून तुम्ही ॲव्हरेज बघा किती निघतं. तर आता यांना डेमो घेतला होता आज ना, तर कमी जास्त एका अर्ध्या गुंठ्यामध्ये त्यांचा वाला किती बसला हो सर?
एकशे पंचवीस किलो बसलं एका गुंठ्याला.
एकशे, म्हणजे एका गुंठ्यामध्ये एका गुंठ्यामध्ये एकशे पंचवीस किलो बसणारी मक्का. तर विचार करा ॲव्हरेज किती देईन चाळीस गुंठ्यामध्ये. पण त्याला निगा घ्यावा लागेल आपल्याला, खतपाणी येते सगळं सगळं तुम्ही म्हणजे टाकली आणि झाला असं नाही होत बरं का, त्याला फवारण्या हे ते घ्यावं लागत आहे. बरोबर आहे ना साहेब?
बरोबर आहे, बरोबर.
हां. तर मित्रांनो, जास्तीत जास्त मी पण हा एक वाण लावलेला आहे एकावन्न झिरो एक आहे माझ्याकडं आणि एकदम भारी. आता माझं शेत थोडं मध्ये आहे, जाता आलं नाही, पण मी सरांना घेऊन जाणार आहे. तर अवश्य एक वेळेस तुम्ही दोन बॅग एक बॅग लावून बघा आणि मग तुम्हाला रिझल्ट करेल. धन्यवाद.